रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे विठू माऊलीचं, विठ्ठला विठ्ठला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठला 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 विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. विठ्ठला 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 विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. छंद जडला हनुमंतरायाला, छंद जडला हनुमंतरायाला, राम अवतारी तू अवतरला, राम अवतारी तू अवतरला. विठ्ठला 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 विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. विठ्ठला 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 विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. छंद जडला गोपिका राधिकेला, छंद जडला गोपिका राधिकेला, कृष्ण अवतारी वृंदावनी रास खेळला, कृष्ण अवतारी वृंदावनी रास खेळला. विठ्ठला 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 विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. विठ्ठला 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 विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. छंद जडला संत जनाबाईला, छंद जडला संत जनाबाईला, वाळवंटात तिने उभा पाहिला, वाळवंटात तिने उभा पाहिला.
विठ्ठला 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 विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. एका जनार्दनी ऐक्या तुक्याचा छंद, एका जनार्दनी ऐका तुक्याचा छंद, हरी कीर्तनी जी झाला तो दंग, हरी कीर्तनात तो झाला दंग, हरी कीर्तनात तो झाला दंग. विठ्ठला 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 विठ्ठला, तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. तुझ्या नामाचा छंद मला रे जडला. तुझ्या नामाचा छंद मला रे जडला, छंद मला रे जडला. धन्यवाद.